नमस्कार, मी पूजा. आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल कांदा kairichi chutney. ती पण पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामध्ये वाटून आपण ही चटणी बनवणार आहोत. चला तर मग ही कांदा कैरीची चटपटीत चटणी कशी बनवायची ती बघूया. सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांचं Tasty Bites (Mi Nandedkar) या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कैरी कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी दोन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. दोन कैऱ्या आणि एक कांदा असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. कैरीची साल काढून घ्यायची आणि कैरीचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे आणि कांद्याचे पण बारीक काप करून मी घेतलेले आहे. kanda kairichi chutney गावाकडे ज्या प्रकारे बनवतात तशीच आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक खलबत्ता लागणार आहे. खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले कैरीचे काप घालायचे, कांदे घालायचे आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा चम्मच जिरं घालून घ्यायचं, एक ते दोन चम्मच लाल तिखट घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं खलबत्त्यामध्ये छान ठेचून घ्यायचं. तुम्ही ही kanda kairichi chutney मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. तरीही जी चव खलबत्त्यामध्ये वाटून केलेल्या चटणीला येते ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या चटणीला अजिबात येत नाही. चटणी थोडी बारीक वाटून झाल्यानंतर यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि सगळं छान ठेचून घ्यायचं. आता यामध्ये एक गुळाचा खडा घालायचा. यामुळं चटणीला छान आंबट, गोड आणि तिखट अशी चव येते. चटणी खलबत्त्यामध्ये खूप बारीक वाटून घ्यायची नाही, थोडी जाडसर ठेवायची. यामुळं चटणीला टेक्स्चर पण छान येतो आणि चटणीची चव पण खूप भारी लागते. बघू शकता तुम्ही, चटणी मी थोडी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. आता चटणीसाठी तडका तयार करून घेऊया. एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी घालून घ्यायची, थोडं जिरं घालून घ्यायचं आहे. सगळं छान तडतडून द्यायचं. आता तेलामध्ये वाटून घेतलेली कैरी कांद्याची चटणी घालून घ्यायची. सगळी चटणी गरम तेलामध्ये घालून घ्यायची आणि कढई परत गॅसवर ठेवून दोन मिनिट चटणी छान परतून घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत असं बनवायचं असेल तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही चटणी तुम्ही साध्या वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा नुसत्या चपातीसोबत पण खाऊ शकता. या अगोदर पण मी माझ्या चॅनलवर बऱ्याच कैरीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे, त्या तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. ही kanda kairichi chutney तुम्ही सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही कांदा कैरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.